सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे. तर या लेखमालेतलं एकोणीसावं पुष्प आज आपण वाचत आहोत. तर सुरू करते. मागच्या भागात आपण बघितलं की बाजीराव आपल्या बाकीच्या सगळ्या सरदारांना मागे ठेवत स्वतः एकटेच निजामाशी लढायला निघाले आहेत. तर बघूया पुढे काय होतंय. बाजीरावांकडे पैशाची अडचण असतानाही त्यांनी सत्तर हजार फौज उभी केली. त्यांच्याजवळ होते प्रसंगागणिक बदलणारं त्यांचं तंत्र. त्याच बळावर ते मावळ्यावर माळव्याकडे निघाले. सोबत होते फक्त चिमाजी अप्पा, राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर. बारा नोव्हेंबरला बाजीराव तापी नदीच्या खोऱ्यात तर निजाम सागरच्या म्हणजे मध्य प्रदेशच्या तिथे जवळपास होता. बाजीराव नर्मदा ओलांडून माळव्यात शिरले. दक्षिणेकडून येणाऱ्या नासिर जंगला अडवण्यासाठी निजा चिमाजी अप्पा खानदेशात दबा धरून बसले. डिसेंबरमध्ये बाजीराव आणि निजाम भोपाळकडे निघाले. बाजीरावांनी सापळा लावला की निजाम भोपाळच्या किल्ल्यात शिरावा. निजाम पिल किल्ल्यात गेला आणि अडकला. त्याची कोंडी झाली. रसद दाणागोटा मिळणं अशक्य झालं. दिवसेंदिवस निजामाची परिस्थिती अवघड होऊ लागली. हत्ती, घोडे, बैल यांना चारा नव्हता. त्यांच्या सैनिकांनी बैल मारून त्यांचं मांस भक्षण केलं. दिल्ली किंवा औरंगाबादवरून रसद येण्याचे कोणतेही चिन्ह दिसत नसल्यामुळे निजामाचं मनोबल खचलं. एकोणीस डिसेंबरला त्याने आपल्या काही निवडक लोकांना इस्लामाबादला धाडलं. निजामाने कित्येक रात्री जागून काढल्या. तो किल्ल्याच्या शेजारी असलेल्या आपल्या छावणीत जाऊन बसला. राजपूत आणि जाट बंडाच्या पवित्रात होते. त्यांना निजामाशी हातमिळवणी केल्याचा पश्चात्ताप होत होता. बाजीरावांनी आपलं सैन्य जागोजागी दबा धरून बसवलं होतं. निजाम बाहेर आला की त्याची गठडी बांधण्याचा डाव बाजीरावांचा होता. शेवटी निजामानं आपल्या सरदारांना मराठ्यांवर चालून जाण्याचा हुकूम दिला. ते समोर येताच राणोजी शिंदे, पिलाजी जाधव, सयाजी गुजर यांनी हल्ला चढवला. घमासान लढाई सुरू झाली. दोन्हीकडचे शेकडो लोक जखमी झाले. शंभर राजपूत आणि साठ मराठे ठार झाले. शंभर घोडे मारले गेले. निजामाने संध्याकाळी लढाई थांबवून भोपाळमध्ये दडी मारली.
दुसऱ्या दिवशी निजाम लढाईसाठी किल्ल्यातून बाहेर येईल असं वाटलं, पण तो हत्तीवर बसून सैन्याबरोबर उभा राहिला. युद्धाच्या सूचना देऊन पुन्हा तंबूत जात असे. त्याच्या मदतीला नासिरजंग आणि बादशहाची कुमक आली की बाहेर पडण्याचा त्याचा मनसुबा होता. तो दिल्लीला सारखे हेर पाठवत होता. त्याच्या पुढे मोठा पेच होता तो बाजीरावांच्या फौजेचा. त्याला नेमका थांग पत्ता लागत नव्हता. ते एका जागी कधीच नसे. ही पथके भोपाळभोवती घिरट्या घालत होती. इकडे बादशहाला स्वतःची चिंता पडली होती. तो दोन कारणाने हैराण झाला होता. एक म्हणजे निजामाचा पराभव करून बाजीराव थेट दिल्लीवर आला तर, आणि दुसरी भीती होती शिवाजी महाराज चेटके आहेत, ते कुठेही प्रगट होतात असा समज पसरला होता. तीच परिस्थिती बाजीरावांच्याबद्दल झाली होती. निजामाकडे फौज पाठवावी आणि बाजीराव त्या सैन्याला जायबंदी करून झुकांडी देऊन भलत्याच मार्गाने दिल्लीला आले तर आपली धडकत राहणार नाही, म्हणून तो निजाम निजामाकडे कुवत पाठवण्यास कसरत होता. वऱ्हाडातून अंमलदार सुजाक्षत खान भोपाळकडे निघाला होता, पण नागपूरकर राघोजी भोसले यांनी त्याचा पराभव केला. फौज पळून गेली. रात्रीच्या वेळी मराठे किल्ल्यात पेटे बाण सोडून आगी लावत होते. किल्ल्याच्या बाहेरही लहान सहान हल्ले करून त्यांची झोप हराम करत होते. निजामाची किल्ल्यात काय दुर्गती झाली हे चिमाजी अप्पांनी बाजीरावांना पाठवलेल्या पत्रावरून दिसून येतं. चिमाजी अप्पा लिहितात, धान्य महागले, ते तेही जास्त पैसे देऊनही पुरेसे मिळत नाही. हत्ती घोड्यांना वैरण नाही. एके दिवशी झाडाच्या साली आणि तळ्यातील लव्हाळे चारली. पंचवीस रमजानी पठाणाने तोफ तोफेचे बैल मारून खाल्ले. राजपूत तर निव्वळ उपाशीच आहेत. आमच्या फौजांनी चौतर्फा नाकेबंदी करून टाकली असून रसद त्यांच्यापर्यंत पोचू देत नाही. बादशहाकडे बढाया मारून हा प्रसंग निजामाने स्वतः ओढवून घेतला होता. बाहेर पडून लढायची त्याची हिंमत होत नव्हती. उत्तरेकडून दक्षिणेकडून फौज येण्याची शक्यता लक्षात घेऊन बाजीरावांनी बांडे भोसले यांची फोर्स पाठवण्याबद्दल चिमाजी अप्पांना तसेच शाहू महाराजांना विनंती करत म्हटले, नवाब ठिकाणी लागला तर अवघी दक्षिण निर्वेश होईल.
आमच्याजवळ इतकी कमी फौज असल्यामुळे त्याचा मुकाबला करणं अशक्य होईल. एके दिवशी भल्या पहाटे निजाम बाहेर पडला आणि लगेच शहरात पळून गेला. मराठ्यांनी त्याच्या पळत्या फौजांचा चांगला समाचार घेतला. शेवटी निजामानं तडजोडीचा निरोप बाजीरावांकडे पाठवला. सात जानेवारी सतराशे अडतीसला तह झाला. बाजीरावांच्या मागण्या बादशहाकडून मान्य करून घेण्याची कुराणावर हात ठेवून निजामाने शपथ घेतली आणि हाता तह्या तह्या तहावरती सह्या केल्या. बाजीरावांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: माळव्याची सुभेदारी मिळावी, पन्नास लाख रुपये युद्धखर्चाची भरपाई मिळावी, चंबळ आणि नर्मदा नद्यांच्या प्रदेशातून खंडण्या वसूल करण्याचा हक्क मिळावा. नामुष्की पदरात घेतलेल्या निजामाला जाऊ देण्यात आलं. आणि आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय. तर ही जी अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे ही लेखमाला आहे, ही लिहिलेली आहे मीनाक्षी देशमुख यांनी आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करत आहे. तर पुढच्या भागासह आपण उद्या भेटूया. तोपर्यंत नमस्कार.